आज आम्ही सर्वजण इथं हातलाई स्वामी समर्थ केंद्रमध्ये या सर्व बायका आहेत, ज्या बायका की अगोदर पूर्वी माहेरी जात होते, पण आता ती सध्याला जात नाही. ही एक प्रथा पूर्णपणे बुडालेली आहे. ती प्रथा रुजू करण्यासाठी, पूर्णपणे रुजू करण्यासाठी तिथं आम्ही घुलई वगैरे फुगड्या खेळत आहोत. तसेच या छोट्या छोट्या मुलींना पण ही काय आपली अगोदरच्या काळातली, पूर्वीच्या काळातली जी काय संस्कृती आहे, ती संस्कृती त्यांना पण माहिती व्हावी.
हा प्रयत्न करीत आहोत छोटासा.
आणि तसंच फुगडी, फुगडी म्हणजे काय असतं या मुलींना काय माहिती नाही. ती पूर्णपणे पुढच्या काळामध्ये या मुलींना पण माहिती व्हावं, यासाठी आम्ही हा सण साजरा करतो.
श्री स्वामी समर्थ केंद्र हातलाई धाराशिव इथे आम्ही आज नागपंचमी निमित्त काही पारंपरिक खेळ खेळलेलो आहेत. आता नागपंचमी निमित्त काही खेळ जे असतात की फुगड्या, फेर धरणे, जुन्या पद्धतीची गाणी म्हणणे, गवळणी म्हणणे, हे पुढच्या पिढीला माहिती होण्यासाठी आज जी लोप पावत चाललेली संस्कृती आहे ती माहिती व्हावी, मुलींना पण माहिती व्हावी की नागपंचमी म्हणजे काय असते. तर त्या माध्यमातून आम्ही आज वेगवेगळ्या प्रकारची गाणी वगैरे घेतलेली आहेत. तसेच उद्या पण आम्ही त्यातलीच काही अजून गाणी घेणार आहोत आणि अशा पद्धतीने सर्व आम्ही इथं सण साजरा केलेला आहे. जुन्या बायकांना खूप ह्यातलं माहिती आहे, तर त्या बी बायका आम्ही इथं बोलवलेल्या आहेत आणि मुलींना पण आम्ही इथं बोलवलेलं आहे, जेणेकरून त्यांना नागपंचमी म्हणजे काय असते हे माहिती होईल. अशा प्रकारे आम्ही इथला हा सण साजरा करीत आहोत.
स्वामी समर्थ केंद्र हातलाई या ठिकाणी सर्व महिला केंद्रातील कर्मचारी जमून या ठिकाणी नागपंचमी हा सण साजरा करत होत्या आणि केला आहे त्यांनी. त्यामध्ये भुलई धरली आहे. भुलईमध्ये फेर घेऊन फेर धरल्यावर फुगड्या खेळल्या आहेत, झिम्मा खेळला आहे आणि अतिशय उत्साहवर्धक आणि आनंदाने हा कार्यक्रम नागपंचमीचा हा सण त्यांनी साजरा केलेला आहे. भुलईचा पारंपरिक गीतानी गीतं म्हणून त्यांनी एकमेकीला आनंदोत्सव, आनंद दिला आहे या ठिकाणी आणि भारतीय परंपरा आणि संस्कृती जपण्याचा एक छानसा प्रयत्न या महिलांनी या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद.